असताना तिकडे दिल्लीच्या वेशीवर जे शेतकरी आंदोलनाला बसले आहेत 3 कृषी कायद्यांविरोधात, त्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्र लिहिलं. त्या व्हायरल झालेल्या पत्राविषयी जशी नवाब मलिकांनी प्रतिक्रिया दिली तशी शिवसेना खासदार संजय राऊतांनी स्पष्टीकरण दिलंय. त्या पत्राबद्दल पवार सांगतील, कदाचित तेव्हाची स्थिती वेगळी असेल अशी सारवासारव राऊतांनी केलेली आहे.
या संदर्भात स्वतः पवार साहेब हे या देशातले कृषी क्षेत्रातले सगळ्यात मोठे तज्ज्ञ आणि मार्गदर्शक समजले जातात. त्या संदर्भात ते खुलासा करतात. ज्या अर्थी त्यांनी तेव्हा पत्र लिहिलं होतं आणि आज ती शेवटी शेतकरी नेता जो असतो हा शेतकऱ्यांच्या भावनांशी सहमत असतो. लाखो शेतकरी जेव्हा रस्त्यावर उतरलेले आहेत तेव्हा कोणताही नेता शेतकऱ्यांच्या भावनेशी प्रतारणा करणार नाही. त्या दृष्टीनं माननीय शरद पवार यांच्या भूमिकेकडे पाहिला.
शेतकऱ्यांना पुढे करून राज्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्ष राजकारण करतायत असा आरोप भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवारांनी केलेला आहे. तसंच राज्यात केंद्रातील 3 पैकी 2 कायदे पूर्वीपासून आहेत, मग आताच आक्षेप का असा सवालही त्यांनी केलाय. त्यांच्याशी सविस्तर संवाद साधला आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
कृषी कायद्यांना धरून उद्या भारत बंदचं आवाहन अनेक पक्षांनी केलेलं आहे. या आवाहनाकडे कसं बघता आणि खरोखरच हा विरोध कृषी कायद्यांना आहे की केंद्र सरकारला आहे?
चर्चा करण्यासाठी तयार असताना अचानकपणे भारत बंदची भूमिका घेणं यातून यांच्या मनात कृषी कारणापेक्षा राजकारण जास्त हे लक्षात येतं. आता आश्चर्य आहे, या तीन पैकी दोन कायदे तर आपल्या राज्यात आहेच ना. म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर शेतकऱ्यांना आपला शेत उपज विकता येतो, शेतमाल विकता येतो, हा कायदा आहे ना, महाराष्ट्रात आहे. शिवसेना भाजपच्या सरकारने केला. कॅबिनेट, मला आज तारीख नाही आठवत पण मी मुद्दाम त्याचं रेकॉर्डिंग किंवा मिनिट्स मागणार आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांनी पाठिंबा दिला, एक सूर अभिनंदन केलं की आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी हा धडाडीचा निर्णय करतोय, अभिनंदनाचा प्रस्ताव. इथं कॉन्टॅक्ट फार्मिंगचा कायदा 2006 मध्ये आला विधानसभेत, आत्ताही विधानसभेच्या रेकॉर्डमध्ये आहे. तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भूमिका मांडली की यामध्ये जीवनात बदल होईल, शेतकऱ्यांना या कॉन्टॅक्ट फार्मिंगमुळे त्यांच्या नशिबात त्यांच्या मेहनतीला खरोखरचा मोबदला प्राप्त होईल.
मोबदला मिळेल, पण सांगा की असं आहे की हे सगळं चालू असताना मुळात शेतकऱ्यांना समोर करून राजकारण केलं जातं असं वाटतंय?
नाही, असा आहे, ये तो कभी ना कभी नकाब हटेगा.
आणि दुसरा विषय, तुम्हाला एवढं हित आहे ना, भारत बंद का केला? तुम्ही असं करू शकता ना, कारण शेवटी संविधानामध्ये राज्य सरकारकडे जसे 66 विषय हे राज्य सरकारच्या अधिकारात सूचित येतात, तसे काही केंद्र आणि राज्य असे 47 विषय हा, आता या विषयामध्ये तुम्ही कृषी आहे ना, मग उद्या पंजाबनी आणि महाराष्ट्राने या संदर्भात काही उणीवा तुम्ही आहात म्हणता ना, त्या संदर्भात काही कायदे करा.
कॉन्करंट. 2010चं शरद पवारांचं पत्र आता बाहेर आलं आणि पक्ष त्याच्यापासून वेगळी भूमिका घेतोय. sanjay raut म्हणतात त्यावेळेची परिस्थिती वेगळी, यावेळेची परिस्थिती वेगळी, पण मुळात त्यांनी शिवसेनेने सुद्धा लोकसभेत पाठिंबा दिला, राज्यसभेत विरोध केला, राष्ट्रवादींनी संसदेत सभात्याग करून पाठिंबा दिला आणि आता विरोध होतोय.
म्हणूनच मी म्हणतो की यांना कृषी कारणाशी काही घेणं देणं नाही, कृषी विषयाशी काही घेणं देणं नाही, यांना फक्त आपला परिवार आणि परिवारातील सदस्य मोठे कसे होतील यासाठी भ्रम निर्माण केला जात आहे. पण यांना माहीत नाही, झूठ बोले सत्ता जाय, झूठ बोलने से डरियो. अशा पद्धतीने तुम्ही लोकांमध्ये भ्रम निर्माण केला तर सूर्य झाकून थोडी ठेवता येणार आहे ना.
शरद पवारांच्या पुस्तकाचे पण संदर्भ दिले जात आहेत, त्यांनी सुद्धा त्या सुधारणांना पाठिंबा दिला.
होय, फक्त माननीय पवार साहेब यांचं पत्रच नाही आहे, पत्र तर एक छोटा भाग आहे, त्यांचं पुस्तक आहे, त्यांची मुलाखत आहे, कपिल सिब्बल साहेबांचं 2012चं लोकसभेतलं एक लंबचौडं भाषण आहे. त्यांनी तर भाजपवर 2012मध्ये असं म्हणाले की अगर आप समर्थन नहीं देते हो तो आप बिचौलियों के साथ है. म्हणजे आजच्या या परिस्थितीमध्ये कपिल सिब्बल यांचं भाषण जर तुमच्या टीव्हीवरून दाखवलं, चॅनलवरून, मी तुम्हाला सांगतो की लोकांचा असा समज होईल की कपिल सिब्बल जी ने कांग्रेस को छोड़ दिया और मोदी जी का वकील पत्र लिया है.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
तीन कृषी कायदे, त्या कृषी कायद्यांना होत असलेला विरोध आणि त्याविरोधात सुरू असलेलं शेतकऱ्यांचं आंदोलन, या सगळ्याविषयी सेगमेंटमध्ये आपण बोलत होतो, प्रतिक्रिया ऐकत होतो. एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. पहा फक्त News18 Lokmat.